बर, ठीक आहे, ठीक आहे. आवाज येत नाही, ठीक आहे. हे प्रश्न लिहून घ्या एकदा तुम्ही. आवाज येत नाही. आता बघा, आवाज येतो का? आवाज येतो का बघा आता. रेणुका घायाळ. बर, चला. वर्ग आठवा या शालेय पाठ्यपुस्तकातील धडा क्रमांक 11 सांख्यिकी यामधला हा प्रश्न आहे बरं का. दिसतं का तुम्हाला पुस्तक? त्याच्यानंतर नववीवाल्याला सुद्धा सांख्यिकी धडा आहे, माहिती आहे का तुम्हाला? नववीवाल्यासाठी धडा क्रमांक 7 सांख्यिकी, म्हणजे आठवी आणि नववीला जे प्रश्न आहेत ते सारखे आहेत, समान आहेत बरं का, सेम आहेत प्रश्न. आणि हा हा फक्त लेवल वेगवेगळी आहे. आणि दुसरी गोष्ट, आज सांख्यिकी धडा दहावीला सुद्धा आहे बरं का पोरो. मनोहर पिठोरे, समर्थ टोपे, मृणाल मालोदे, तुम्हाला आहे का धडा हा सर्व सांगा बरं आठवी नववी वाले.
तीन लिंक बर आल्या, चुकून आल्या, तीन लिंक आल्या, काय अडचण नाही. चुकून आल्या काही काही ते लिंक. हा अनुज, बघा आजचं गणित थोडं डोकं लावासारखं आहे, मजा येण्यासारखं आहे बरं का. आजच्या गणिताला थोडं दिमाग लावायचं, डोकं लावायचं आणि सगळ्यात सोपं आहे. परत बघा, आठवीवाले पुस्तक, आठवीवाले नववीवाले पुस्तक जवळ घेऊन बसा. आठवीवाले पुस्तक घेऊन बसा जवळ, नववीवाले सुद्धा. नववीसाठी सुद्धा धडा आहे सातवा सांख्यिकीचा आणि आठवीला सुद्धा धडा आहे सांख्यिकीचा 11वा. शरद खंडे, सौरभ तारडे. बघा पान क्रमांक 55, पान क्रमांक 55. प्रश्न लिहून घ्या सर्वजण. मी एक रकाना तयार करतो आता. 1 2 3 4. तुम्ही सुद्धा रकाना तयार करायचा आणि समजून घ्या कसं गणित आहे. सगळ्याला येईन असं काहीच अवघड नाही. उदाहरण बरं घे. थोडी खाली घेते त्याला, थोडस नॉर्मल. हो नाही तेवढं राहू दिलं. सृष्टी मोरे स्वागत तुझं. भाग्यश्री कोल्हे, शिवराज होलगे, अतुल काक्रवाल, सतीश नारळे. सतीश काल लिंक आली नव्हती वाटतं तुला, लिंक आली होती रे तुला सतीश काल. नैतिकला लिंक गेली नव्हती बघा काल. नैतिक काळे, आदित्य खवाटे बघा, आर्या भुमरे, दिनेश दुर्बे, लिहून घ्या सर्वजण. हे रकाना तयार करा असा. मी फक्त अर्धवट सांगणार आहे, बाकी तुम्हाला करायचं बरं का. हम्म हम्म <laughs> काय समजा नाही. चला बघा, तुम्ही रजिस्टर घेऊन बसा बरं का, जवळ रजिस्टर जवळ घेऊन बसा. बघा प्रश्न बघा कसा आहे. प्रश्न ऐका. एका शाळेमध्ये आठवीच्या वर्गात 37 विद्यार्थी आहे. एका शाळेमध्ये आठवीच्या वर्गात 37 विद्यार्थी आहे बर का. आणि त्यांची 10 मार्काची एक परीक्षा झाली, 10 गुणाची परीक्षा. परत एकदा प्रश्न ऐका. भक्तिगिरी, मंजुश्री डोईफोडे, सार्थक जामदडे. प्रश्न ऐका. भक्ती नागलोत, साक्षी नरेडा. प्रश्न ऐकून घ्या. एका वर्गामध्ये आठवीच्या वर्गामध्ये, एका शाळेत आठवीच्या वर्गात 37 विद्यार्थी आहे आणि त्यांची 10 गुणाची परीक्षा झाली बघा. हा, मग त्यापैकी या 37 विद्यार्थ्याला असे गुण भेटलेले, 37 विद्यार्थ्याला असे गुण भेटले बघा. 2, एका विद्यार्थ्याला 2, एका विद्यार्थ्याला 4, तिसऱ्या विद्यार्थ्याला 4, काहीला 8, काहीला 6, काहीला 7, काहीला 3, काहीला 8, काहीला 9, काहीला 10, काहीला 10. बरोबर का? हा, मग असे 4 रकाने तयार करायचे आपल्याला आता, आठवीवाले आणि नववीवाले.
विद्यार्थी 52 होते, 37.
हा,
52 विद्यार्थी 37.
नाही, 37 विद्यार्थी आमच्या वर्गात 87 आहे. तुमच्या वर्गात नाही रे पोरो. प्रश्न या प्रश्न हा प्रश्न एक ऐका. आता मला उत्तर द्यायचे पटापटा बरं का, फास्ट मध्ये उत्तर टाकायचे. गुण गुण इथं लिहायचं ताळ्याच्या खुणा, ताळ्याच्या खुणा. अक्षर दिसतं का पहा, नसन दिसत तर लिहून घ्या असं, ताळ्याच्या खुणा, ताळ्याच्या खुणा. याला बोर्ड उभा पाहिजे नव्हता गड्या. हे शब्द आहे ना ताळ्याच्या खुणा आहे बरं का.
बर, अतुल काकरवाल येईन येईन. कार्तिक राजपूत, भाग्यश्री कोल्हे, मिथाली वैद्य, तनु मानमोडे. आठवी नववीच्या पुस्तकातला प्रश्न आहे बरं घेऊ, बघून घ्या. काय शब्द यो? ताळ्याच्या खुणा. इथं विद्यार्थी संख्या. हे आता तुमच्या परीक्षा होणार आहे बघा, त्याच्यामुळं मी पुस्तकातले प्रश्न घेऊ लागलो. दिव्या जाधव, आर्या भुमरे. आता नावं जर नाही घेतले काही हरकत नाही, आता नावं वाचून काही राहत नाहीत बरं का. मोनिका जाधव, नावं नावं करीत बसायची नाही आता. हे जे आहे ना F1 X1 आहे बरं हे F1 गुणिले X1, हे F1 X1 आहे बरं का पोरं. F1 X1 आहे, हे विद्यार्थी संख्या आहे, हे ताळ्याच्या खुणा आहे बरं का. बघून घ्या नीट. भाऊ रामकर, सार्थक जामधडे, ज्ञानेश्वर खरात, विशाल राजपूत, भाग्यश्री कोल्हे. तुमच्या परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जाते, त्यावेळेला तुम्हाला हे सोडायला काम येईल. आदित्य घोडके, शिवानी ढोबळे, मंजुश्री डोईफोडे, आर्या भुमरे. लक्ष आहे ना तुमचं सगळ्याच आता? अनुज जाधव, दीपक हिवराळेला लिंक नाही पाठवली बहुतेक यार. सौरभ ताडे, समजून घ्या ना आता सातवीवाले आठवीला जाणार आहे ना, सातवीवाले आठवीला जाणार आहे, त्यांना कामही नाही प्रश्न, आणि आठवीवाले नववीला जाणार आहे. सुदर्शन चिंतामणी. बघा आता याच्यात सगळ्यात लहान संख्या कोण आहे सांगा बरं, कोणती आहे? कोण सांगतं सगळ्यात पहिलं उत्तर? या संख्यामध्ये हे गुण हे दिलेले बरं का, याच्यामध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? बा नैतिक काळे, पृथ्वीराज टकले बरोबर, रमेश नरेडा बरोबर, वारे वा, शरद एखंडे बरोबर बरोबर, भक्ती नागलो, सृष्टी मोरे. तुम्हाला असे प्रश्न तयार करायचे बघा, सगळ्यांनी व्हॉट्सअपला टाकायचंय मला मी प्रश्न दिल्यानंतर. वेदिका काळे बरोबर. चला मग इथं सुरुवातीला दोन लिहायचे, असे दोन लिहून घ्यायची, तर दोन लिहून घ्या तुम्ही पण रजिस्टर मध्ये दोन. आदित्य जाधव, श्रावण तारडे, भाग्यश्री कोल्हे, रेणुका घायाळ. आलं का?
अरे यार, सातवीला पण हे सुद्धा सांख्यिकी धडा आहे. सोहम टोपे म्हणतोय, समर्थ टोपे म्हणतोय. बघा मग, सांख्यिकी धडा सर्वांसाठी उपयोगाचा आहे. हा चल मम्मी लावली.
मम्मी, मम्मी बोलिलं.
सांख्यिकी धडा सर्वांचा उपयोगाचा आहे बरं का. सगळेजण लाईक करून घ्या एकदा. बघा, 2 ही संख्या किती वेळेस आली बघा, ते बघ चेक करून घ्या एकदा. आता 2 ही संख्या किती वेळेस आली बघा याच्यामध्ये. किती झालं कसं?
फोन आला त्याचा.
2 मिनिट पोरावा.
कट करा, काही काय करायला कट जरी झाला तर.
2 मिनिट झालं. हे बघा, स्क्रीन फिरलेली बघा. 2 मिनिट हा, कोणीतरी कॉल केला त्याच्यामध्ये आणि स्क्रीन फिरली. 2 मिनिट, 2 मिनिट पोरव, गडबड करू नका. 2 मिनिट. जर समजा क्लास बंद पडला बरं का, माझा आता क्लास बंद पडला तर.
पब्लिकमध्ये येऊन गेलं, पब्लिकमध्ये आलं.
2 मिनिट हा पोरो, 2 मिनिट. कोणीतरी कॉल केलाय त्याच्यामुळे आपली स्क्रीन फिरली. त्याला फुल स्क्रीनवर नाही येता यायचं का?
नाही. एक मिनिट.
2 मिनिट लक्ष, थोडं थांबा.
आलं का?
फिरलं ते. फिरलं डबल.
बरोबर आहे.
पहिलं फिरलं होतं. स्क्रीनमध्ये बसणार नाही. आणि क्लास सेना शेवटपर्यंत करायचा. मधात गायब होणाऱ्याला काढून टाकीन मी डबल बरं का. तुम्हाला जर गरज नसन, येता नुसतं जाता. तुम्हाला जर गरज नसन तर मला गरज नाही तुमची. हा.
पूर्ण येत नाही का आता? ओरिएंटेशन चेंज झालं त्याचं सेट.
हो ना, दिसत नाहीये. ओरिएंटेशन मध्ये जाईन डायरेक्ट.
सेटिंगमधून झालं ते. तिचं ओरिएंटेशन बरोबर आहे.
हो.
ॲडव्हान्स सेटिंग आता बॅक नाही घेता येत.
करून टाक पब्लिक, मग काय होईल त्याला? हे अडचणच झाली आता. पाय डायरेक्ट.
रिमूव्ह करून बघितलं.
हां, 2 मिनिट बरोबर. हा, करून टाक पब्लिक मध्ये. हे पहा, 2 मिनिट पोरव. आपण काय करू, लक्ष, आवाज येतो का तुमच्यापर्यंत? जर व्हिडिओ जर बंद पडला तर डायरेक्ट युट्यूबवर सर्च करा आता.
सगळं दिस.
बर का, व्हिडिओ जर बंद पडला तर डायरेक्ट युट्यूबला सर्च करा. जाय, सेटिंग मध्ये जाय ना.
म्हणजे सेटिंग नाही दिलं, डायरेक्ट क्लोजच. बरोबर क्लोज ना?
तर बारीक स्क्रीन नाही करता येत. चल, डायरेक्ट युट्यूबला सर्च करायचं सगळ्यांना बरं का. नंदिनी जाधव. <laughs> अरे, तुम्ही जर समजा क्लासमधून जाता येता, मी म्हणलो तुम्हाला जर गरज नसेल माझी, मला गरज नाही तुमची मग.
बरोबर क्लोज. क्लोज करतो ना.
डायरेक्ट क्लोज करू लागलो आता. डायरेक्ट युट्यूबला सगळ्यांनी सर्च करायचंय. ते डिलीट करून टाकतो व्हिडिओ.
ओके.